अगोदर कितीही तयारी केली तरी गणपतीचं डेकोरेशन हे आदल्या दिवशी रात्रीच कंप्लीट होतात. तसंच माझं पण झालेलं आहे. तसं तर माझ्याकडे ह्यावेळेस टाईम पण खूप कमी होता आणि घाई पण खूप होती, तरी पण मी एकदम शॉर्ट बट स्वीट म्हणतात ना तशा पद्धतीचं डेकोरेशन घरच्या घरीच केलं आहे. तर माझ्याकडे पिल्लूच्या कपाट होतं ना पी व्ही सी पाईपचं, तर त्याचे पाईप्स होते, तर त्या पाईपचं मी असा चौकोन केला आणि घरातच कापड होतं, म्हणजे साडी होती माझ्याकडे एक, त्याचीच मग असं साईडला पडदे केले आणि मागच्या वर्षीच्या डेकोरेशनचे फुलं होते तर ते फुलं लावून दिले. तर अशा पद्धतीने सिम्पल असं माझं बाप्पा येण्या अगोदर डेकोरेशन रेडी झालं.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर भरपूर दिवसांनंतर व्हिडिओ करते आणि भरपूर दिवसांनंतर अशी तुमच्यासोबत <laughs> फेस टू फेस बोलते, तर मलाच थोडं वेगळं वाटते, कारण मी ना बरेच दिवस झालं बीडला होते. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, मी एक दोन व्हिडिओ शेअर केलेलेच आहेत की श्रद्धाची डिलिव्हरी झाली होती, तर मग मला माझी तिथं गरज होती म्हणून मग मी तिथे होते. आणि अशा एवढ्या का धावपळीच्या कामांमध्ये ना वेळच मिळत नाही, त्यामुळे माझा भरपूर असा गॅप झालेला आहे. पण म्हटलं आता चला गणपती बाप्पा येत आहेत तर आजपासून सुरुवात करूयात. तसं तर मी कालचा पण व्हिडिओ शूट केलेला आहे हरतालिकेचा हरतालिकेचा, तर तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आग आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, म्हणजे गणेश चतुर्थी आहे आज. आणि मस्त माझं सगळं डेकोरेशन वगैरे झालं आहे. तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओ डिटेल शेअर करेलच. तर डेकोरेशन काही एवढं मोठं नाही केलं, दर दरवर्षी माझं खूप मोठं असतं आणि खूप अशी तयारी असते, खूप धामधूम वगैरे असते. पण ह्या वर्षी ना एवढा टाईमच मिळाला नाही. मेन म्हणजे मी आलेच इकडे वीस तारखेला आणि तिथून पुढे मग मी एक दीड महिना इथे नव्हते, तर मला ते घर वगैरे आवरायचं इतकं काम होतं ना, कारण किती नाही म्हणलं माणसं काही एवढं करत नाही. आणि आहोंनी भरपूर पसारा करून ठेवला होता, भरपूर राडा करून ठेवला होता. मग मी तो सगळा आवरण्यात वगैरे माझे दिवस गेले. त्यानंतर मला आल्या आल्या त्याच्या दुसऱ्याच दिवशीपासून दुखणं आलं होतं, म्हणजे ताप, सर्दी, कारण वातावरण चेंज, तिकडं थोडं दमट आहे आणि इकडं खूप जास्त थंड, तर मग वातावरण चेंजमुळे मला दुखणं आलं, पिल्लूला दुखणं आलं, मग त्यामध्ये काही दिवस गेले. प्लस पिल्लूची स्कूल वगैरे हे सगळं करता करताना बरेच दिवस घेतले. तर मग आता फायनली सगळं सेट झालं आहे माझं, म्हणजे घर वगैरे सगळं सेट केलं आहे, सगळी तयारी झाली, म्हणजे बाप्पांच्या आगमनाची तयारी पण झाली, डेकोरेशन वगैरे झाले, सगळं झालं आहे. आता फक्त ना पूजेची तयारी करायची, बाकी सगळं म्हणजे आणून वगैरे सगळं ठेवलं आहे, फक्त ताटं वगैरे भरायचे आहेत वगैरे असं हे छोट्या छोट्या तयाऱ्या करायच्या, रांगोळी काढायची बाहेर, छोटीशीच काढणार आहे रांगोळी, काही खूप मोठी नाही, कारण पावसाचं सांगता येत नाही, कधी पण येतो आणि मग ते एवढी मेहनत करून मोठी रांगोळी काढून ती पुसून जाते. <laughs> म्हणून मी एकदम फक्त welcome बाप्पा असं नाव लिहिणार आहे. बघू आता काहीतरी डिझाईन करेल. आणि बाकी सगळं झाले, सग सगळे तांबे पितळेचे जे भांडे असतात ते पण घासून घेतलेत मी.
आणि बराच वेळ गेला मला त्याच्यात पण, कारण ते खूप दिवस झालं मी जास्त यूज पण केले नव्हते ना, तर ते खूप असे हे झाले होते, म्हणून त्याला पण घासायला वेळ गेला. इथं बाप्पांसाठी मी चौक वगैरे ते पण भरून ठेवलं आहे. आणि माझ्याकडं आता दोन गणपती बाप्पा येणार आहेत, म्हणजे एक मागच्या वर्षीचे आहेत ते, जे की आम्ही मागच्या वर्षी गणपती विसर्जन केलं नव्हतं, माझ्या जाऊबाई प्रेग्नेंट होत्या त्यामुळे, तर मग त्यामुळे तो एक गणपती बाप्पा आहे आणि नवीन पण ह्या वर्षी मी जो आणणार आहे तो. तर मग आता या दोघांचं विसर्जन यावर्षी होईल. तर चला आता ना मी तयारी करून घेते, थोडीशी छोटीशी रांगोळी पण काढते. आणि आहो आता गेलेले आहेत फुलं वगैरे आणायला, कारण मी बाकीचं सगळं सामान काल पूजेचं आणून ठेवलं, पण फुलांचं ना मी म्हटलं ते ताजे ताजेच आणा, म्हणजे सुकून जाऊ नये म्हणून. आणि मग ताजे ताजे फुलं आणायला गेलेत आणि ते म्हटले प्रसाद पण आणतो मी, तू काही बनवू नको, कारण <laughs> त्यांनी बघितलं आज माझी खूप धावपळ झाली आहे सकाळपासून. आणि खूप म्हणजे मी जशी उठली आहे ना तशी सकाळपासून मी उभीच आहे, म्हणजे अशी उभीच म्हणजे उभीच, माझ्या टाचा अक्षरशः दुखायला लागल्यात. तर चला आता जास्त बडबड नाही करत मी, आता मी तयारी करून घेते, थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करते.
तर सगळ्यात अगोदर मी बाप्पाच्या पूजेचं ताट म्हणजे जे की ओवाळ ओवाळायचं वगैरे ते आल्यावरती ते ताट भरून घेते. तर त्यामध्ये ना मी आल्यावर आपण पाय वगैरे धुतो तर ते पाणी वगैरे ठेवलं आहे, दिवा ठेवला आहे, गुलाल ठेवला आहे. त्यानंतर मग बाप्पांची स्थापना करताना आपल्याला वस्त्रमाळी लागतील, पाना पानं लागतील विडा वगैरे ठेवायला, तर ते पण ठेवलं आहे मी सगळं सामान. आणि त्यानंतर जे काही आपलं हे असतं जानवं वगैरे, पाच फळं ते पण साईडला काढून ठेवले, कारण का कसं वेळेला खूप घाई होती म्हणून. पण अगोदर अशी पूर्वतयारी केली ना तर सगळं सोपं जातं. त्यानंतर हळदी कुंकूचं पंचपाळं ठेवलं आहे आणि लगेचच मी ना हे पण भरून घेते, कलश पण इथं भरून घेते आणि नंतर फक्त स्थापना करून देईन बाप्पांच्या पुढे. तर त्यासाठी मी एका ताटात म्हणजे छोट्या डिशमध्ये तांदूळ घेतलेत आणि त्याला हळदी कुंकू अक्षता वाहून त्या तांदळाची पण पूजा करणार आहे, कारण पांढरे तांदूळ फक्त असे ठेवू नये म्हणून. त्यानंतर मग त्यावरती जो माझ्या मोठी कळशी आहे पितळी, तर ती ठेवते मी दरवर्षी ॲज अ नाही का म्हणजे कलशसाठी. तर ती पण पाण्याने भरून घेतली आणि त्या पाण्याची पण पूजा करून म्हणजे हळदी कुंकू अक्षता वाहून त्या पाण्याची पण मी पूजा करून घेते. त्यामध्ये सुपारी आणि एक रुपयाचं नाणं असं टाकायचं आणि त्यानंतर मग पानं ठेवून त्याची नारळ वगैरे ठेवून त्याचा कलश बनवून घ्यायचा. कळशी थोडी मोठी असल्यामुळं पानं ना असं खालीच जात होते, म्हणजे ते जातातच, पण त्याला नंतर वरती वळून घेतलं ना तर मग ते राहतात बरोबर नारळाच्यामुळे, मग ते बरोबर छान पण दिसतं. नंतर नंतर मी स्वस्तिक वगैरे काढून घेतला आणि त्याच्या साईडच्या ज्या रेषा आहेत ना तर त्या कुंकू त्याला चिटकतच नव्हतं म्हणून परत डार्क करून घेतल्या त्या थोड्याशा. आणि अशा पद्धतीने मस्त आपला कलश पण रेडी झालेला आहे आता. त्यानंतर मी इथं आरतीचं जे ताट आहे ना ते रेडी करते. तर सगळ्यात अगोदर मी पंचारतीमध्ये पाच तुपाच्या वाती लावून घेतल्या. त्यानंतर मधल्या ह्याच्यात थोडंसं तांदूळ ठेवून कापूर ठेवून घेतला, कारण का आरती पंचारती आणि म्हणजे पाच दिवे आणि कापराने आरती करायची असते ना म्हणून. त्यानंतर मग मी पूजेच्या ताटात दुर्वा राहिल्या होत्या, तर आहो ते दुर्वा आणायला गेले तर ते दुर्वा पण ठेवल्या. एक मानाचा मोदक असतो तो पण आणला होता आहोंनी, तो पण ठेवला. परत ते पत्रा असतात जे पानं वगैरे ते पण ठेवावं लागतं गणपती बाप्पांसाठी, ते पण पूजेच्या ताटात ठेवलं. नंतर मग मी हारांचं ताट रेडी करायला घेतलं. तर आहो हार, फुलं, हार, दुर्वा हे सगळं आणायला गेले ना, तर मोठा हार आणला त्यांनी आणि एक छोटा आणला. तर त्यांच्या लक्षातच नव्हतं दोन गणपती आहेत, म्हणजे मी सांगितलं होतं दोन गणपती, पण त्यांना वाटलं एक छोटा आणि एक मोठा असा गणपती आहे म्हणून त्यांनी दोन वेगळे वेगळे हार आणले. तर असो, हार कुठलाही असो पण मनातला भक्तिभाव गरजेचा. तर मग मी काल प मा मार्केटमध्ये गेलते ना, तिथून पण मी हार आणला होता ना, तो पण ठेवला. आणि परवा दिवशी पण गेले होते तर तेव्हा पण एक आणला होता, तर तो पण ठेवला. दोन गणपती बाप्पांसाठी दोन. आणि हे छोटंसं डेकोरेशन मी असं छोट्याशा उरली बाऊलमध्ये केलं, मोठ्या ह्याच्यात पण केलं. मोठंवालं दारात नेऊन ठेवलं आणि छोटंवालं माझ्या एंट्रीच्या तिथंच वॉशिंग मशीन आहे ना, तर मग मी तिथं ठेवत असते, तर तिथं ठेवलं. तर अशा पद्धतीने मस्त एंट्रीच्या इथे मी रांगोळी पण काढून घेते आता. तर रांगोळीमध्ये मी खूप काही मोठी रांगोळी नाही काढली, एकदम सिम्पल welcome Bappa असंच नाव मला लिहायचं होतं आणि मला वाटलं वरच्या बॉर्डरमध्ये होऊन जाईल, पण ते काही झालं नाही. मग मी खाली परत एक छोटंसं हे काढलं आणि मी हे ना जांभळा, निळा आणि स्काय ब्ल्यू असे तीन रंग मिक्स करून अशी बॉर्डर तयार केली आहे. तर कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मस्त welcome वरती नाव लिहिलं आणि खाली बाप्पा नाव लिहिलं आणि हवा पण येत होती ना, तर ते असं रांगोळी उडत होती, पण असो असं पण छान वाटत होतं आणि मला फार आवडली रांगोळीसुद्धा. आणि त्याच्या शेजारीच मी ही पाण्यामध्ये फुलं ठेवून उरली पण ठेवली होती, तर ते पण खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर मी ती छोटी उरली पण वॉशिंग मशीनवरती ठेवून दिली आणि पूजेच्या ताटात मोदक ठेवायचे राहिले होते ते पण ठेवले. त्यानंतर समया वगैरे ठेवायच्या राहिल्या होत्या ना, तर त्या समया पण ठेवून घेतल्या, मी भरून घेतल्या होत्या. तर असे काही मोठे मोठे सण असतात तेव्हाच आपण समई लावतो, नाही तर एरवी समई लावत नाही आणि लावली तरी एकच वात लावतो. तर आज दोन्ही समया लावल्या, माझ्याकडे दोन समया आहेत, तर ह्या दोन्ही माझ्या लग्नातल्याच आहेत. तर पण लहान मोठ्या आहेत, एक मम्मीने दिलेली होती आणि एक आत्याने, त्याच्यामुळे त्याची साईज काय मॅच होत नाही, पण ठीक आहे, समई ती समईच असते. तर त्या ठेवून घेतल्या आणि पिल्लूची मध्ये मध्ये करणं तर चालूच होतं. त्यानंतर मग त्या लावून पण घेतल्या, कारण मग आता लगेच मला बाप्पाचं आगमन करायचं होतं. आहो गेले होते नवीन बाप्पाची मूर्ती आणायला, तर जवळच आहे त्यांच्याकडे स्टॉल आहे मोठा, तर तिथे मी बुक करून ठेवली होती मूर्ती आणि मग तीच मूर्ती आणायला आहो गेले होते. मग म्हटलं तोपर्यंत आपले दिवे वगैरे लावून घ्यावा, दिव देवापुढे मी दिवाबत्ती केली आणि त्यानंतर समया वगैरे पण लावून घेतल्या. आणि इथे झालेलं आहे आता बाप्पाचं आगमन, म्हणजे आहोंनी आणलेली मूर्ती. तर मूर्ती आणताना अशी झाकूनच आणतात आमच्याकडे, तर मूर्ती आणलेली आहे. त्यानंतर आता मग हे करते मी पूजा वगैरे, म्हणजे त्यांचे पाय वगैरे धुतले, त्यासोबत पिल्लूचं पण धुतले. आणि त्यानंतर मग म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करायची असते त्या अगोदर आहोंना टिलक लावून घेतला. म्हणजे जो मूर्ती आणतो ना तोच गणेशा स्वरूप आपल्याला त्यांची पूजा करायची असते. तर आणि घरातल्या पुरुषानेच मूर्ती आणायची असते. तर इथे पहा मस्त असं गणपती बाप्पांची मूर्ती आणलेली आणि खूप सुंदर मूर्ती आहे आमची. म्हणजे मागे राम मंदिरचं हे स्ट्रक्चर आणि एक छोटीशी रामाची मूर्ती पण आहे. तर गणपती बाप्पांसोबत रामचंद्रांची पण सेवा होणार आहे दहा दिवस आणि त्यांची पण पूजा होणार आहे. तर मस्त हे झालं, काय म्हणतात ते औक्षण वगैरे केलं मी आणि ओवाळून घेतलं. त्यानंतर झालेले आता फायनली आमच्या बाप्पांचं आगमन. तर स काही व्हिडिओ उभे आणि काही व्हिडिओ तुम्हाला आडवे दिसतील. तर ते असं की रीलसाठी पण शूट करावं लागतं ना, आणि दोन दोन कॅमेरे नसल्यामुळे मग एकाच मोबाईलमध्ये सगळं शूट करणं पॉसिबल नाही. तर आता इथे मस्त मी चौक अगोदरच भरून ठेवला होता, तर दोन्ही मूर्त्या पण आम्ही ठेवून घेतो. तर हे बाप्पा तर वर्षभर आमच्यासोबत राहिलेले आहेत. मागच्या वर्षीचे त्यांच्यासोबत पण एक असा वेगळाच लगाव तयार झाला होता आणि मस्त दोघे दोन्ही मूर्त्यांना चौक भरलेला आहे त्यावरती स्थापन केलं. आणि त्यानंतर मग दोन्ही मूर्त्यांना सगळं सेम म्हणजे करत होतो आम्ही पूजा, वस्त्रमाळ वगैरे, दुर्वा, हार, फुल, अक्षता ते सगळं. म्हणजे इन शॉर्ट आम्ही पूर्ण स्थापनाच करून घेतो आहे देवाची. तर सगळं ठेवलं, विडा वगैरे, हार, फूल वगैरे आणि जानवं ठेवलं. तर आहोंनी तर त्या जानव्याचा गुंताच करून टाकला होता. मग शेवटी मी त्याला हे करून दिलं. त्यानंतर ते पत्र्या वगैरे असतात ना, तर ते सगळ्या ठेवल्या. आणि त्यानंतर हार मी जे डुप्लिकेट होते प्लास्टिकचे आणलेले, तर ते पण घातले. तर ते पण हार खूप सुंदर दिसत होते. तर पलीकडच्या बाप्पांना जास्वंदीच्या फुलांचा होता आणि अलीकडे साधा मोत्याचा होता. तर असे दोन वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून घेतले होते मी. माझ्या लक्षातच नव्हतं की दोन मूर्त्या आहेत, म्हणजे असं डोक्यातच येत नाही ना, आपण एक एकच घेतो. मग मी तो परत दुसरा घेतला. त्यानंतर मग आता इथे कलश स्थापना पण झालेली आहे आमची. आणि कलश स्थापना झाली म्हणजे मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापन झाले. त्यानंतर आम्ही बाकीचे पण म्हणजे मोदक वगैरे ठेवून घेतला, प्रसाद ठेवला, फळं ठेवले. बाप्पा वर्षातून एकदा येतात, पण त्यांचा खूप असं लाड करूशी वाटतं. आणि सगळं एक एक गोष्ट आठवून आठवून हे असं पद्धतीने आपण मागच्या वर्षी केलं होतं, आता असंच करायचं. हे असं म्हणजे आमच्या घरात सांगणारं मोठा माणूस कोणीच नाही, आम्हालाच सगळं लक्षात ठेवून आम्हालाच सगळं करायचं करावं लागतं. त्यामुळे थोडीशी धावपळ माझ्या एकटीची होती. तसं आहो करतातच मदत, पण कसं एक मोठा माणूस असला ना तर फरकच पडतो.
तर तेवढंच आपल्याला मदत होते. पण असो आता नाही आहे, त्याला आपण काहीच करू शकत नाही. तर अशा पद्धतीने आमची बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाली आणि आता मी आरतीसुद्धा करून घेतोय बाप्पांची. तर आरतीची बिट्टूला पण खूप अशी हौस असते, ते खूप नाद असतो त्या लेकरांचा. तसं पाहिलं गेलं तर ह्या गोष्टीत म्हणजे गणपती म्हणलं तर लेकरांचाच उत्सव असं वाटतं कधी कधी. तर अशा पद्धतीने मस्त आरती वगैरे करून झाली आणि छान थाटामाटात गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आमच्या घरी. आणि आज सगळीकडे हेच गाणे ऐकायला मिळत होते, आरती जसं की सुख करता दुःख हरता वगैरे. आणि आमची सहसा आम्ही संध्याकाळनंतरच बाप्पांची स्थापना असते आमची दरवर्षी. आणि आज पण सात साडेसातच्या दरम्यान आम्ही स्थापना करून घेतली होती, कारण नंतर परत मग आहोंना जायचं होतं मंडळामध्ये वगैरे. तर मंडळाचा गणपती पण खूप मोठा आहे. आणि नंतर आरती वगैरे झाली, त्यानंतर आरती दिली आहोंनी सगळ्यांना. आणि ह्यावर्षी गणपतीची जागा पण आम्ही चेंज केलेली आहे. दरवर्षी ह्या साईडला असतं, खिडकीच्या साईडला असतो, पण ह्या वर्षी आम्ही देव्हाऱ्याच्या तिथंच ठेवला स्वामींच्या फोटोखाली. त्यानंतर आम्ही मी पिल्लूनी वगैरे आरती घेतली. मग मी प्रसाद वाटत होते, तर ह्यानी बघा लगेचच मला <laughs> मी हातात देत होते पण त्याने लगेच तोंडाने खाल्ला. आणि नंतर मग आम्हाला दोघांना पण त्याने भरवला. तर आम्ही त्याला हेच शिकवतो की जे काही का खायचं वगैरे तर ते सगळ्यांना पण द्यायचं आणि शिक शिकवायचं काम आपलं आहे. आणि तेच मग आपल्यालाच अनु अनुकरण आपले लेकरं करत असतात. आपण जसं वागू तसंच लेकरं वागतात, त्यामुळे हे आम्ही कायम त्याला शिकवत असतो. त्यानंतर आम्ही दोघांनी एकमेकांना प्रसाद दिला आणि त्यानंतर मग मी खाली गेले होते. गणपती बाप्पांचं जे मंडळ आहे ना तिथे पण काही तयारी करायची होती, कलश स्थापना वगैरे केली मी आम्ही. आणि त्यानंतर आरती आरतीचं ताट वगैरे रेडी केलं. आणि मूर्ती बघा बाप्पांची किती मोठी आहे ना, मला तर फार आवडली मूर्ती आणि खूप सुंदर दिसत होती ॲक्च्युली. आणि त्यानंतर मग सगळे कॉलनीमध्ये जमा होत होते की म्हणजे आरती होती ना बाप्पांच्या मंडळाची, तर मग सगळ्यांना जमा केलं, म्हणजे माईकवर अनाऊन्समेंट केली होती. तर मग हळूहळू सगळे येत होते आणि तुम्ही पाहू शकता किती गर्दी झाली होती मंडळाच्या आरतीसाठी. आणि मस्त मग त्यानंतर आरती पण झाली. त्यानंतर फटाकडे वगैरे पण वाजवले होते मंडळातल्या मुलांनी. आणि एकीकडे सगळे आरतीला उभं राहिले, आरती सुरू झाली. आणि हे तुम्ही बघू शकताय पुढे पायरीवरती पिल्लूचं काय चाललंय. नुसतं आज तर दिवसभर तो खालीच होता. त्याला त्या लेकरांमध्ये वगैरे खेळायला फार आवडत होता आणि तिथं सगळं हे करत होते ना, एन्जॉय करत होता तो सगळ्या गोष्टी. आणि आता मोठा झालाय, मागच्या वर्षीपर्यंत छोटा होता ना, तर एवढं त्याला काही समजायचं नाही, तरी पण तो यायचाच त्याच्या पप्पांबरोबर. पण आता मोठा झालाय ना, तर आता खूप एन्जॉय करतो ते या सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर आता आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मग बाप्पाच्या आगमनाचं फटाकडे वगैरे वाजवले मुलांनी. तर
रॉकेट वगैरे पण होते. तर सगळे छान असं एन्जॉय होतं ना अशा गोष्टी असल्यावर. आणि सगळे पाहत होते. आणि एकीकडे इकडे बघा मस्त सगळीकडे आरती प्रसाद द्यायचं काम चालू होतं. आणि माझा हात तर पूर्ण लाल लाल झाला होता, कारण आज दिवसभर पूजेचंच काम चालू आहे. तर अशा पद्धतीने झालं आमच्या घरी बाप्पांचं आगमन. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि Ganpati bappa morya.